मित्रांनो, मी कोकणातच आहे आणि कोकणावरून निघालो आहे मुंबईला यायला. येताना मी सागरी महामार्ग निवडणार आहे, सागरी महामार्ग. आणि त्या महामार्गात जे येणारे पर्यटन स्थळं आहेत त्यांचंही दर्शन देईन तुम्हाला, त्यांचंही दर्शन तुम्हाला होईल. तिथे जे मंदिर आहेत मंदिरांचंही दर्शन होईल. विविध स्थळांचं जेवढं मला साध्य होईल तेवढं मी करेन.
नमस्कार, बोलायचं तरी काय?
शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी तुमचा मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी कोकणातच आहे आणि कोकणावरून निघालो आहे मुंबईला यायला.
बोलायचं तरी काय? बोलायचं काय?
येताना मी सागरी महामार्ग निवडणार आहे, सागरी महामार्ग.
साई मंदिर ते कृष्ण मंदिर, कृष्ण मंदिर, कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु.
त्या महामार्गात जे येणारे पर्यटन स्थळं आहेत त्यांचंही दर्शन देईन तुम्हाला, त्यांचंही दर्शन तुम्हाला होईल. तिथे जे मंदिर आहेत मंदिरांचंही दर्शन होईल. विविध स्थळांचं जेवढं मला साध्य होईल तेवढं मी करेन, तुमच्यासमोर ठेवीन. आणि मध्येच बारसू, जे राजापूरचं राजापूरमधलं बारसू जे गाव आहे त्या गावालासुद्धा भेट द्यायचं आहे. शक्यतो तिथली मी शूटिंग करणार नाही आहे, कारण त्यासाठी वेगळा एक टाईम काढणार आहे, वेळ घेणार आहे आणि मग जाणार आहे मी तिथे. आणि फक्त शूटिंगसाठी मला तिथे जायचं नाही आहे. जी रिफायनरी आहे त्याला जो विरोध आहे, तर रिफायनरीला विरोध नाही आहे, तर प्रदूषणाला विरोध आहे, त्यासाठी जाणार आहोत. पण तुर्तास आपल्याला वाटेत जे काय स्थळं मिळणार आहेत, ज्या काय स्थळं भेटणार आहेत त्याची आपल्याला भेट घेत मुंबईला पोचायचं आहे सागरी महामार्गाने. बघूया आता काय काय आपल्याला भेटते, कुठल्या कुठल्या गोष्टीचं दर्शन होते. चला तर निघूया, चला तर निघूया आपण. मी गावाकडून सुरुवात करतोय, गावाकडून सुरुवात करून अलिबाग, अलिबागवरून मुंबईला यायचं आहे. तर बघूया आपल्याला काय काय साध्य होते ते. हा बघा माझ्या गावचा समुद्रकिनारा, चौपाटी. हा बघा समुद्र माझ्या गावाच्या माझ्या समोर, घराच्या समोरच आहे. इथून आपण पुढे पुढे आपण निघणार आहोत. हे बघा इथे मच्छीमार मासे मारतायत, मासे पकडतायत. म्हणजे हा एक कोकणातला व्यवसाय आहे आणि या व्यवसायावरतीही परिणाम होणार आहे प्रदूषणाचा. त्यासाठी आपल्याला उचल घेतली पाहिजे, आपल्याला त्यासाठी विचार केला पाहिजे, यासाठी विरोध केला पाहिजे. ज्या गोष्टीतून प्रदूषण होईल, ज्या गोष्टीतून पर्यावरणाचा ऱ्हास होईल त्याचा विचार केला पाहिजे.
हो, दिसता दिसता.
बघा आमच्या गावातील आता एक कृष्ण मंदिर आहे, तिथला सोहळा बघा.
कृष्ण मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आहे. तो सोहळाही तुम्हाला त्या त्या सोहळ्यालाही तुम्हाला माझ्या गावातील कृष्ण मंदिराचा जे जीर्णोद्धार सोहळा आहे तोही तुम्ही बघितला असेल, पण त्याचे काही भाग टाकतोय.
इकडून पुढून जाऊन करतो माणूस उभा आहे तिथे.
म्हणजे ह्या प्रवासात काय काय घडणार आहे, काय काय मी दाखवणार आहे, ह्या प्रवासात काय काय विषय आलेत ते विषय मी तुमच्यासमोर ह्या व्हिडिओमधून ठेवणार आहे. आणि मग तसाच तो सागरी महामार्गाचा माझा प्रवास सुरू होणार आहे. हे बघा कृष्ण मंदिर, ही मूर्ती माझ्या वडिलांनी स्थापित केलेली आहे, अगदी राजस्थानवरनं मागवून घेतली, अगदी मुद्दा म्हणून. हा बघा त्याच्यातला भजनाचा कार्यक्रम, हा भजनाचा कार्यक्रम त्याचाही आस्वाद लोकांनी घेतलेला आहे. हे आमच्या गावातले भजनकार आहेत आणि त्यांचं हे भजन आहे, त्यांनी घेतले भजन. ऐका त्याचे दोन शब्द.
ह्या प्रवासातील आणखीन एक ठिकाण म्हणजे साई मंदिर. ह्या साई मंदिरालाही मी भेट दिली होती आणि त्यांच्या आरतीच्या आरतीचा जो सोहळा होता त्यामध्येही मी भाग घेतला होता. ती आरती मी घेतली होती आणि मग तिथून पुढचा प्रवास सुरू झाला. हा बघा, साई सद्गुरू साईंचं दर्शन मनाला कसं आल्हाददायक वाटते, नेत्राला सुद्धा. आणि आरती ऐका. हे बघा, हे साईंचं मंदिर, बाहेरून घेतलेलं त्याच्या मंदिरचा परिसर. आणि यानंतर आरती झाली, त्या आरतीचाही आम्ही आस्वाद घेतला.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई राया तरुणी मानवाची काया, आला भक्तांची भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, घास घ्या हो साई राया. प्रेमाने भरले ताट, केला पक्वानाचा थाट, काळा पांढरा साखर भात, तैसा कोथंबिरीचा ताट, घास घ्या हो साई राया. बेसन बुंदी लाडू केले, पुरी श्रीखंड ठेविले, तुप हे वाटी भरले, तुळशी पत्र वाहिले, घास घ्या हो साई राया. उजवी करे खिरी भाजी, वरती उत्तम ताजी भजी, पापड कुरवडी, काय वर्णू त्याची गोडी, घास घ्या हो साई राया. मसाले ताकवाटी, वाटे अमृत जणू आवडी, लोणचे जणू वाटी, बैसले चवीसाठी, घास घ्या हो साई राया. घेऊनी तृप्त व्हावे, भक्ता आशीर्वाद द्यावे, प्रसादाची वाट पाहे, साई रूप दाखवावे, द्या हो साई राया, दास द्या हो साई राया, तरुणी मानवाची काया, आला भक्ताची भेटाया, द्यावा प्रसाद भक्ताया, दास द्या हो साई राया.
या प्रवासातील आणखीन एक ठिकाण म्हणजे राहुल महाराजांचं मठ. बघा, राहुल महाराजांची मूर्ती किती विलोभनीय आहे. तिथेही भजनाचा कार्यक्रम होता. हे भजन कोणतं तर वारकरी पद्धतीने झालेलं भजन.
ज्ञानबा तुकाराम, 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 हरे हरी, ज्ञानबा तुकाराम, हरे हरी, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
बघा, पिंगुळीमधील गणपतीचं, कुडाळमधील पिंगुळी या गावातील गणपतीचं मंदिर.
गणपतीचं गणेशाचं मंदिर, त्याचाही दर्शनाचा आस्वाद घेतला ह्या प्रवासामधला. हे एक मंदिर, हे बघा, म्हणजे हे तीर्थस्थळ आहेत. या तीर्थस्थळांनाही बघा एका एका तीर्थस्थळाला भेट देत आता पुढे स्वामींच्या मठाकडे आलो आहे. हे जे मन आता दिसलं ते स्वामींचं मठ आहे. स्वामींचंही दर्शन घेतलं. ही बघा सुबक मूर्ती, मन प्रसन्न करणारी मूर्ती स्वामींची. ही माणगावमध्ये आहे, नाही सॉरी पणदूरमध्ये आहे, पणदूर पणदूर गावातली. आणि तिथून मग पुढे शंकराचं एक मंदिर आहे. पण हे बघा सुबक मूर्ती स्वामींची, स्वामींचं दर्शन घेतलं. त्याच गावामधलं पुढे जाऊन शंकराचं मंदिर आहे, त्याचंही दर्शन घेतलं. पुरातन मंदिर आहे. मित्रांनो, हे ज्यावेळी तीर्थक्षेत्र पर्यटन स्थळंसुद्धा आहेत, पुढे पुढच्या काही भागांमध्ये पर्यटन स्थळंसुद्धा दिसणार आहेत. हे सर्व धावती भेट आहे आणि या धावती भेटीत एकच गोष्ट लक्षात आणून द्यायचं आहे, पर्यावरणाचं संरक्षण, कोकणाचं संरक्षण, या निसर्गाचं संरक्षण हे प्रत्येक कोकणवासियांनीच नव्हे तर प्रत्येक मानवाचं काम आहे. पर्यावरणाचं संरक्षण करणं. झाडं नष्ट होत आहेत मित्रांनो, लक्षात आलं का? तोच परमेश्वर आहे, निसर्ग हाच परमेश्वर आहे. आणि निसर्गाला काय केलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, त्याचं संरक्षण केलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने आपापली, हे बघा, हे आहे शंकर मंदिर, रामेश्वर. हे बघा पुरातन मंदिर आहे. कोकणातील ही मंदिरं तुम्हाला हे अशीच दिसतील. बघा किती सुबक आणि छान आहे शंकराचं मंदिर.
पंचायतन
शंकराच्या पिंडीचंही दर्शन घेतलं. हे बघा,
म्हणजे पंचमहाभूत.
हे पंचायतन आहेत, या पंचायतन आहेत तिथली, या पंचायतनाचं सुद्धा दर्शन घेतलं. पण मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की पर्यटन पर्यटन नाही सॉरी पर्यावरण, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी प्रत्येकाने कंबर कसली पाहिजे, अन्यथा विनाश इतरांबरोबर आपलाही आहे आणि प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये त्याचं काय केलं आहे, वाच्यता केली आहे, हे माझे विचार मांडले आहेत. हे बघा, आणि त्याच परिसरामध्ये पंचायतन आहेत आणि त्या पंचायतनामधला आणखीन एक मंदिर आहे, त्या मंदिराचंही दर्शन आपण घेऊ आणि मग आपला प्रवास पुढे येईल. बघा, वेताळाची मूर्ती आहे. मन कसं प्रसन्न होत असेल बघून. हे तीर्थस्थळ आहे, ही या कोकणातली तीर्थस्थळ आहे. बोलायचं तरी काय? या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, माझे व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आपले विचार मांडायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपले विचार लिहा. जोपर्यंत तुम्ही आपले विचार लिहित नाही तोपर्यंत आपलं संभाषण, आपली चर्चा पूर्ण होणार नाही. याचं आव्हान मी प्रत्येक वेळी करतो आहे. तर कृपा करून आपले विचार मांडा. तुर्तास एवढंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय कोकण, जय कोकण, जय महाराष्ट्र, जय भारत.